हं.
आता मी कॉमेंट्री करतो.
हं.
ह्या दोरा इथं धरला हातात असा.
हां.
आता हे व्हील फिरवलं की सुई खाली जायला लागेल.
हां.
हे बघ, सुई जाताना दोरा ताणलेला राहतो.
हं. हं.
आता या ताणलेल्या स्थितीत दोरा खाली चाललेला आहे.
हं.
खाली गेल्यानंतर शटल फिरतंय. हे शटल आता उलटं फिरेल परत, तेव्हा तो टाका घेईल.
हं.
दोरा लूज पडला. आता शटलने टाका घेतला. आता हे श हा दोरा त्या श बॉबीच्या तिथं फिरतोय बघ खालना.
हं.
आला का?
आला, आला, आला.
आता तो डबीला वर दोरा वर घेऊन येतो बघ. आला का?
<laughs> आला, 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 आला.
आला का इथनं वर? हां.
आला रे, आला रे. <clears throat> आणि मग तो काढून घ्यायचा.
दोन्ही दोऱ्या घ्यायच्या.
आता हे दोन्ही दोरे ऐकून घे.
हां, हां.
हे दोन्ही दोरे असे धरून मागं टाकायचे.
बरं.
टाकले का?
टाकले.
हां.
ठीक आहे.
आता हे कापड हे इथं असं लावायचं.
हां. बरं.
लावलं का?
लावलं.
हा हा दाब टाकायचा.
हां.
आता हे इथनं शिलाईला सुरुवात होईल. हे बघ,
हं, हं, हं.
कापड पुढं सरकतंय. ही शिलाई आली आहे
बरोबर.
बघ, शिलाई कशी आली आहे.
एक नंबर.
खालनं बघ,
भारी.
खालनं बघ, खालनं खालनं असं खालनं वरनं दोन्हीकडनं सारखी आली पाहिजे.
हां.
आली का?
हो, आली, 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 आली. आली. आली.
आलं का लक्षात तुझ्या?
आलं लक्षात.
हां.
धन्यवाद ना ही यंत्र आम्हाला चालू करून दिल्याबद्दल. हे साठ वर्ष जुनं यंत्र आहे उल्हास कंपनीचं, जे आपल्याला माधवराव कुलकर्णी आणि मीनाताई कुलकर्णी यांनी दिले.
हे मशीन
आणि हे राजेशचं फॉल पिको यंत्र आपल्याला दिले क्षीरसागरांनी.
हे मशीन ऐंशी ते शंभर वर्षापूर्वीचं आहे.
ऐंशी ते शंभर वर्षापूर्वीचं मशीन आहे.
हो.
बापरे,
ज्या वेळेला इंजिनिअरिंग मशीनच्या बाबतीत डेव्हलप झालेलं नव्हतं त्यावेळेला काढलेलं आहे.
नव्हतं त्या काळातले. आणि अजून एवढीच वर्ष टिकेले.
त्याच्या आधीची होती ती होडी बॉबिन होती, अशी अशी ही बॉबिन इथं अशी फिरते आहे अशी.
हां, बरं, बरोबर. हां.
आणि त्यावेळेला अशी बॉडी अशी होडी बॉबिन असा दोरा फिरायचा.
हां.
ते मी पन्नास रुपयाला घेतलं होतं जुन्या बाजारात.
बापरे.
त्याच्यावर शिकलो आणि मग आस्ते आस्ते हे केलं.
हां.
हे मशीन शंभर वर्षापूर्वीच आहे.
क्या बात आहे. नाही असेल ना खूप.
ऐक ना, हे मशीन म्हणतात ते.
हां. अच्छा.
याचं निम्मं काम मी करून ठेवलं होतं.
हो हो. हे हे पण मशीन चांगलं आहे पिकोचं.
आहे की नाही रे?
त्याचं सेटिंग करून ठेवलेलं आहे. आता या मशीन्सने लवकरच आपल्या भाबरीतल्या महिलांना आपल्याला स्वयंपूर्ण करायचं आहे.
शंभर वर्षापूर्वी तयार झालं.
नर्मदे हर. नाना मामा, नर्मदे हर.
भांडी झालं.
नर्मदे हर.
हा.
नर्मदे हर.
हां.
नर्मदे हर.
नर्म
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.